Hello everyone, welcome to my channel. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आपल्या आजच्या या नवीन व्लॉगमध्ये. तर हा लागोपाठ दोन दिवसाचा व्लॉग आहे आणि हे सकाळी सकाळी जे माझं रुटीन झालेलं होतं तर त्याचं थोडंसं क्लिप आहे. मी खूप लवकर उठलेले होते, पाच वाजताच जवळपास माझं सगळंच झालेलं होतं, म्हणजे झाडून घेणं, सडा मारणं सगळं झालेलं होतं आणि त्यानंतर अंघोळ करून माझा स्वयंपाक वगैरे पण झाला होता. तर मला सात वाजेपर्यंत एका ठिकाणी पोचायचं होतं, मग त्याच्यासाठी मी आज लवकरच उठले आणि माझं जे पण टिफिनचं काम वगैरे आहे तर ते सुद्धा मी लवकर केलेलं होतं. तर घड्याळ दाखवते मी तुम्हाला, साडेसहा वाजले होते. साडेसहा वाजेपर्यंत माझं बाहेरची कामं, अंघोळ, आवरणं आणि सोबतच स्वयंपाक हे सगळं झालेलं होतं. भात हे पालकाची भाजी होती, गरगटा आणि त्याचसोबत चपाती. तर सगळा स्वयंपाक अगदी रेडी झालेला होता, फक्त आता टिफिन जो आहे तो पॅक करायचा बाकी होता. आणि चालली मी आता, निघाली आहे. तर मिस्टर मला सोडायला येत आहेत आणि माहिती नाही आहे काय इश्यू व्हायला लागला आहे, पण क्लिप जी आहे ती अशी छोटीशी यायला लागली आहे मोबाईलमध्ये माझ्या. त्यानंतर चला आता निघाले मी, अगदी सिंपल असं तयार झालेले होते मी, कारण उशीर होऊ नये इतकंच. आणि मग आवरलं आणि निघाले. तर मी कशासाठी आणि कुठे चालली आहे हे मी तुम्हाला सांगते. मला आज मेकअपची ऑर्डर होती, तर खूप सकाळी मला पोहोचायचं होतं तिकडे. सात वाजता त्यांनी ये म्हणून सांगितलेलं होतं, तर मला सात वाजता तिथे जाणं भाग होतं. मग आता मी चालली आहे, मेकअपची ऑर्डर होती, दोघी जणींचा मेकअप जो आहे तो मला करायचा होता. त्यानंतर एक दहा वाजेपर्यंत माझा मेकअप वगैरे पूर्ण जो आहे तो झालेला होता. आणि सॉरी, मी इथे तुम्हाला त्यांचा चेहरा जो आहे तो नाही दाखवू शकत आहे, एखाद्याला आवडतं एखाद्याला नाही आवडत, त्यामुळे मी क्लायंटचे चेहरे वगैरे असे नाही दाखवत. इथे मेकअप माझा झालेला होता दोघींचाही करून आणि आता इथून पुढे मी जाणार आहे घरी. जसं की तुम्हाला मी म्हटले, हा जो व्लॉग आहे तो दोन दिवसाचा मिक्स आहे. तर त्या दिवशी मी काही व्हिडिओ शूट केलंच नाही, घरी वगैरे आले आणि त्यानंतर माझ्या लक्षातच राहिलं नाही की मी आपण व्हिडिओ करत आहोत सकाळपासून ते. त्यानंतर डायरेक्टली मी भेटते तुम्हाला दुसऱ्या दिवशी. मस्त असं पाणी आलेलं होतं. तर आजकाल हे जे पाणी आहे ते पाच पाच दिवसांनी आमच्याकडे येतं आहे. तर मग आज झाडांना आहे पूर्ण पाणी द्यायचं काम जे ते चालू झालेलं आहे. आज म्हणजे खूप वेळ होतं पाणी आणि मोठंसुद्धा होता. तर मग आज ही जी आळी केलेली आहेत आम्ही झाडांच्या खालती, तर ती आज अगदी टच भरेल इतकं पाणी जे आहे ते झाडांना मी दिलेलं होतं. सगळ्याच झाडांना खूप जास्त पाणी आज मिळालं.
एकदा हे पाणी मिळालं की मग पाच पाच दिवस येत नाही पाणी, मग झाडं जी आहेत ती वाळून जातात. मग त्यामुळे आज भरपूर पाणी देऊन घेतलं झाडांना. म्हणजे अक्षरशः एकदा पाणी टाकलं की ही झाडं पूर्ण हे पाणी पिऊन घेत होती. तर मी आज प्र प्रत्येक झाडाला तीन तीन वेळा पाणी टाकलं. म्हणजे हे पाणी जमिनीत जिरलं की परत एकदा, हे पाणी जमिनीत जिरलं की परत एकदा, असं तीन वेळा पाणी घालून घेतलं प्रत्येक झाडांना. आणि थोडीशी झाडं वगैरे पण आणायची आहेत बागेसाठी, पण अजून काही जाणं होत नाही आहे. म्हटलं बघूयात आता कधी जाणं होतं आहे आणि कधी आणणं होतं आहे. थोडासा पाण्याचाही प्रॉब्लेम आहे आणि उन्हाळ्यामुळे झाडांचं नुकसान होऊ नये त्यामुळे आणली नाही आहेत झाडं, पण बघूयात लवकरच आणूयात आणि मस्त मस्त अशी झाडं झाडं आणून आपण लावून घेऊया तिकडे बागेमध्ये.
एकदा पाणी दिलेलं सगळं जिरलं, आता परत एकदा द्यायचं. उन्हामुळं एवढी माती तापलेली असते, सगळं पाणी घेतं ओढून. त्या मोगऱ्याच्या झाडाखाली एक आलंय.
पूर्ण झाडांना पाणी देऊन झालं तर मग हे दारातलं आहे आमच्या आणि थोडीशी इथं माती आहे खूप, तर या मातीवर सुद्धा मी पाणी मारून घेते, कारण वारं वावटळ खूप सुटतंय आता या दिवसात. आणि मग ते वारं सुटलं की इथली सगळी जी माती आहे ती पूर्ण घरामध्ये येते. तर म्हटलं आता पाणी आहे भरपूर, तर या मातीवर सुद्धा थोडंसं मारून घेऊयात. तर चला म्हटलं आज तुमच्यासोबत एक भन्नाट रेसिपी शेअर करूयात. खूप दिवस झाले आपल्या चॅनलवरती काही इंटरेस्टिंग असं आलेलं नव्हतं, तर म्हटलं आज करूयात. तर इकडे मी कांदा घेतला एक चिरून, टोमॅटो घेतला आहे, आलं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे आणि दहा ते पंधरा काजू जे आहेत तर ते मी घेतलेले होते. इकडे मी तयारी पूर्ण करून ठेवली आणि त्यानंतर तुमच्यासोबत शेअर करायला घेतली आहे ही रेसिपी. तर इथे मी बनवणार आहे आज मेथी मटर मलाई. तर ही जी रेसिपी आहे तर ती ही माझी स्वतःची आहे. जसं आम्हाला टेस्ट वगैरे आवडते तर त्या पद्धतीने आम्ही त्या रेसिपीमध्ये बदल केलेले आहेत थोडेफार, म्हणजे मी तर काय बदल केलेत तेही मी तुम्हाला सांगते पुढे जाऊन. आणि रेसिपी खूप छान आहे, तुम्हालाही खूप जास्त आवडेल, तर नक्की एकदा ट्राय करा. आणि खूप दिवसांनी काहीतरी असं छान येतं आहे आपल्या चॅनलवरती, तर मी तर म्हणते एकदा नक्कीच ट्राय करून पहा. तुम्ही अशा पद्धतीने मेथी बनवून पहा. जर तुमच्या घरामध्ये जास्त मेथी वगैरे कोणी खात नसेल, आवडत नसेल, तर ही रेसिपी केली की अगदी बोटं चाटून ही भाजी खाणार याची गॅरंटी मी देते. खूप छान होते, खूप मस्त होते. इथे मी घेतली आहे कढई. कढईमध्ये अगदी थोडंसं तेल जे ते मी टाकून घेतले. आपल्याला याच्यामध्ये मसाले भाजून घ्यायचे, ते इथे मी थोडे थोड्या प्रमाणामध्ये आपले खडे गरम मसाले जे आहेत ते सगळेच घेतलेत आणि ते या तेलामध्ये आपण छान असं भाजून घ्यायचे. त्यानंतर इथे मी याच्यामध्येच टाकून घेणार आहे काजू. काजू पण आपल्याला या तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर कांदा आणि टोमॅटो हे पण याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे. आणि ही जी आपली ग्रेव्ही होणार आहे या याची, तर ती छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलावरती. याचा कच्चेपणा पूर्ण आपल्याला भाजून भाजून घालवून घ्यायचा आहे. तर बघू शकताय तुम्ही, मी अगदी चमचाभर तेल घेतलेलं होतं, फक्त आपले मसाले परततील एवढंच मी तेल याच्यामध्ये टाकलेलं होतं. दोन कांदे घेतले होते आणि सोबतच दोन टोमॅटो घेतलेले होते. वरतून थोडंसं कोरडं वाटत होतं मला, तर थोडंसं तेल मी याच्यासाठी इथे टाकून घेतलं, कारण कांदा आपला जो आहे तो छान असा परतला जावा. तर ग्रेव्हीसाठी बघितलंच तुम्ही सामान जे, तर मी पहिले काजू टाकले, थोडासा गरम मसाला, लसूण, आलं, कांदा आणि शेवटी टाकते मी टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला पूर्ण छान शिजेपर्यंत आपल्याला याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे. याच्यामध्ये मी अगदी थोडंसं मीठसुद्धा ॲड करणार आहे, कारण आपलं हे कांदा टोमॅटो जे ते छान असं मौसूत शिजलं जावं किंवा भाजलं जावं. आणि त्यानंतर मग आपण याची पेस्ट एक बारीक फाईन अशी पेस्ट मिक्सरमध्ये करून घ्यायची आहे आणि ती ग्रेव्ही जी आहे ती आपल्याला वापरायची आहे आपल्या भाजीमध्ये. तर काही जण याच्यामध्ये टोमॅटो नाही टाकत, फक्त एवढ्यासाठी की कलर जो आहे तो लाल होतो. पण तुम्हाला भाजीमध्ये टोमॅटो आवडत असेल तर नक्की ॲड करा, मी असं म्हणते. त्यानंतर आता हीच कढई मी घेतली आहे, याच्यामध्येच तेल टाकून घेणार आहे आणि याच्यामध्येच आपण जो मिक्सर केलेला मसाला होता तो छान असा फ्राय करून घेणार आहे.
मसाला फ्राय करून घ्यायच्या अगोदर मी याच्यामध्ये तेलामध्ये थोडंसं जिरं जे आहे ते टाकलेलं होतं फोडणीसाठी. जिऱ्याने आपल्या या भाजीला खूप छान अशी चव येते. तर मग मी थोडंसं जिरं टाकून घेतलं आणि जिरं छान असं फुललं आपलं की मग जो आपण मिक्सर करून घेतलेला मसाला होता तो याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचा आहे. तो जो मसाला आहे तो जास्त परतायचा नाही आहे आपल्याला, कारण आपण कांदा टोमॅटो हे सगळंच अगोदर छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. तर मग हे परतत बसायला जास्त वेळ लागत नाही. थोडा वेळ याचा थोडासा कच्चेपणा किंवा आपण वाटण करताना थोडंसं पाणी वगैरे वापरतो तर ते निघून जावं या भाजीमधलं, फक्त तेवढाच वेळ आपल्याला ही भाजी जी आहे ती परतून घ्यायची आहे. तर मग बघू शकताय तुम्ही आपली ही जी ग्रेव्ही आहे ती साईडने लगेचच तेल सोडायला सुरुवात करते. लगेचच हे ग्रेव्ही जे ते तेल सोडायला सुरुवात केली की मग आपण याच्यामध्ये टाकणार आहे मटार. कारण असं की मटार जो आहे तो कच्चा आहे आणि आपली भाजी जी आहे ती व्हायला जास्त वेळ नाही लागणार आहे. तर मग मटार शिजेपर्यंत उकळत बसण्यापेक्षा या ग्रेव्हीमध्येच आपण मटार टाकून घेणार, जेणेकरून तो थोडासा पर परतल्या जाईल आपल्या या मसाल्यासोबत आणि मग तो परतला की मग लगेचच मऊ होईल किंवा लगेचच शिजेल. मग हा जो मटार आहे हा ताजा मटार आणलेला होता मी, दिसला मला लकीली बाजारामध्ये, तर मग तो मी घेऊन आलेले होते. आणि मग आता हा मटार मी या ग्रेव्हीमध्ये टाकून घेतला, छान असं मिक्स केलं, एक दोन मिन मिनिटं परतला आणि त्यानंतर मी याच्यामध्ये टाकणार आहे मसाले. तर इकडे मी लाल तिखट, थोडासा किचन किंग मसाला आणि हळद हे टाकून घेतलेलं आहे. तर इकडे मेथी मटर मलाई जी आहे तर ती बनवताना लाल तिखटाचा वापर नाही करत, पण मी इकडे करते कारण आम्हाला स्पायसी भाज्या खूप आवडतात. तर ही ॲडिशनल स्टेप आहे माझी, माझ्या पद्धतीने भाजी करण्याची. तर नाही टाकला लाल तिखट तरीही चालतं, पण ही भाजी मग थोडीशी गोडसर बनते, त्यामुळे मी याच्यामध्ये लाल तिखट जे ते टाकून घेतलं. त्यानंतर आपली मेथी याच्यामध्ये मी ॲड केली, त्यानंतर थोडंसं पाणी मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर आपली ही भाजी एक दोन मिनिटं छान अशी उकळून घ्यायची आहे आपल्याला आणि उकळून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे फ्रेश क्रीम. तर अमूलची जी फ्रेश क्रीम हो असते तर ती माझ्याकडे होती फ्रीजमध्ये, त्याच्यामुळे मी ती वापरली. आणि तुमच्याकडे ते नसेल तर आपण दुधावरती जी साय येते तर ती ताजी साय आपण छान अशी फेटून घ्यायची आणि त्यानंतर ती त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. मी इथे चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि वरतून थोडीशी कसुरी मेथी जी आहे तर तीसुद्धा थोडीशी हातावरती चोळून घेतली आणि तीसुद्धा ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. कसुरी मेथीमुळे एक वेगळीच चव आपल्या या भाजीला येते आणि खूप छान असं आपली ही जी मेथी मटर मलाई आहे तर ती लागते.
त्यानंतर बघू शकताय तुम्ही इथे मी क्रीम इथे ॲड करून घेतलेली आहे. भाजी आपली छान उकळली, त्यानंतर मी इथे क्रीम जी आहे ती ॲड करून घेतली. या क्रीमचा झाला होता बर्फ, तर मग ते मी तसंच त्याच्यामध्ये टाकून घेतलं. ते भाजी उकळायला सुरुवात झाल्यानंतर ते पूर्ण मेल्ट झालं क्रीम आणि छान असं आपल्या भाजीमध्ये मिक्स झालं. तर बारीक गॅस करायचा आणि छान अशी आपली ही भाजी जी आहे ती उकळून घ्यायची आहे. इकडे बघू शकताय तुम्ही आपली मेथी मटर मलाई जी आहे ती तयार झालेली आहे. सोबत मी थोडंसं सॅलेड आणि भात, चपाती असं आपलं जेवण जे आहे ते तयार झालेलं आहे. चपाती, नान, परत रोटी याच्यासोबत ही भाजी जी आहे ती खूप छान लागते, खूप मस्त लागते. एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही ते. आमचं जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर दहा सव्वा दहापर्यंत खूप जास्त मोठा धो धो पाऊस अगदी आलेला होता. तर मी इकडे तुम्हाला तेच दाखवण्याचा प्रयत्न करत होते, पण लाईट पूर्ण गेलेल्या होत्या. आमच्या घरामध्ये इन्व्हर्टर असल्यामुळे तेवढीच लाईट घरामध्ये होती, पण बाहेरच्या सगळ्या लाईट गेलेल्या होत्या. आणि बघू शकताय तुम्ही खूप जास्त वारं वावदळ आणि त्यानंतर खूप जास्त मोठा पाऊस येऊन गेला.
सोनू आत हो.
अगदी हा पाऊस चांगला तास दोन तास होता. सगळे रोड वगैरे गच्च भरलेले, इतका मोठा पाऊस जो आहे तो झाला आमच्याकडे.
तर लय जोरात आहे इकडे. सोनू आत हो सोनू. खूप जोरात आहे पाऊस, वारं पण खूप आहे आणि पाऊस पण खूप आहे. खूप जोराचा पाऊस आहे, जोराचा. आज गरम पण खूप होत होतं. एवढं गरम होत होतं की झाडाचं एक पान सुद्धा हलत नव्हतं, इतकं गरम होत होतं. शेवटी पाऊसच आला.
चला तर मग या क्लिपसोबत मी या व्हिडिओला थांबवते इथेच. आशा करते हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर पटकन करून टाका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन व्लॉगसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.